राधे रंग तुझा गोरा सांग कशाने रापला, मिठीतून सावळ्याच्या, मिठीतून सावळ्याच्या रंग सावळा लागला. Lalbaugchi Siddhi या युट्यूब चॅनलमध्ये मी सिद्धी कदम तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत जुहूच्या श्री श्री राधा रासबिहारी मंदिरात, म्हणजेच Iskcon टेम्पलमध्ये. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. राधे राधे. अशा प्रकारे इथे भोग थाळी मिळते. 120 रुपयांपासून ही नैवेद्य थाळी उपलब्ध आहे. मी सुद्धा एक भोग थाळी घेतली आणि दर्शनासाठी निघाली. सर्वजण डोळ्यात प्राण आणून कधी एकदा राधाकृष्णांचं दर्शन होतं या प्रतीक्षेत होते.
हरे कृष्णा। दर्शनार्थी के लिए आपके दाहिने साइड रास्ता खुला है।
इथे श्रीकृष्ण लीलांचे अनेक देखावे सुद्धा आहेत. पुढे मी Iskcon मधल्या शॉपिंग एरियामध्ये गेली. इथे अनेक पुस्तकं होती. कपड्यांमध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत पारंपरिक ड्रेस होते. श्रीकृष्णांसाठी वस्त्र, पाळणे, अलंकार, धूप असं बरंच काही होतं. त्यानंतर आम्ही इथल्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. हा महाप्रसाद खरंच खूप सुंदर होता. यामध्ये खिचडी होती. आज रविवारचा दिवस असल्यामुळे इथे विशेष गर्दी पाहायला मिळत होती. आताच आपण आतमध्ये श्रीकृष्ण आणि श्री राधाराणींचं दर्शन घेतलं. खरंच इथे आल्यानंतर एक वेगळाच अनुभव, एक वेगळीच ऊर्जा आणि एक वेगळीच शांतता जाणवते. या निमित्ताने मला तुम्हाला राधाकृष्णांची एक छोटीशी कथा सांगायची आहे. राधाकृष्णांच्या प्रेमाबद्दल तर प्रत्येकालाच माहिती आहे, पण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की श्री राधाराणी या शिवशंकरांचा अवतार आणि श्रीकृष्ण हा कालिका माता म्हणजे पार्वतीचा अवतार मानला जातो. असं पुराणांमध्ये सांगितलंय. अनेक मोठमोठ्या लोकांनी सुद्धा हे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं मी ऐकलंय. असं म्हटलं जातं की शिवशंकराच्या विरहात माता सती आणि माता पार्वतींनी घोर तपश्चर्या केली, तेव्हा शिवशंकरांना कुठेतरी असं वाटलं की आपल्या पत्नीने आपल्यासाठी इतका विरह सहन केला तर तो अनुभव मीही घ्यावा आणि मला तशा प्रकारच्या वेदना मला जाणवाव्या ज्या माझ्या पत्नीला जाणवल्या. तर म्हणूनच त्यांनी श्री राधाराणींचं रूप घेतलं आणि पार्वतीने श्री कृष्णांचं रूप घेतलं. तुम्हाला माहीतच असेल की राधा कृष्ण यांना खूप विरह सहन करावा लागला, तरी सुद्धा त्यांचं प्रेम आहे ते ह्या जगात अमर राहिलं. जरी आपल्याला शिवशंकर अनेक तसबिरींमध्ये निळ्या रंगाचे दिसत असले तरी ते सुद्धा कर्पूर गौर आहेत, म्हणजे त्यांचा वर्ण हा कर्पुरासारखा आहे, गोरा आहे. त्याचप्रमाणे राधाराणींच्या वर्णामध्ये सुद्धा आपल्याला ते साम्य आढळतं.
तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती जी माझ्या वाचनात, माझ्या ऐकण्यात आली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी केला.
पेटपूजा करायला आम्ही जवळच्या गोविंदाजमध्ये गेलो.
पण तिथे खूपच वेटिंग होतं. इथे 750 रुपयात 56 भोग थाळीचा आस्वाद घेता येतो. भूक तर खूप लागलेली म्हणून आम्ही गोविंदाज बिस्त्राचा पर्याय निवडला. इथे 599ची भन्नाट ऑफर सुरू होती. चला यामध्ये कोणकोणते पदार्थ होते मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मॉकटेल, पनीर ग्रेव्ही आणि नूडल्स आले. पहिल्यांदा मी मॉकटेल ट्राय केलं. हे लिंबू आणि संत्र्याचं मॉकटेल भन्नाट होतं. त्यानंतर मी पनीर ट्राय केलं. खरंच पनीर खूप सॉफ्ट आणि फ्रेश होतं. इथल्या नूडल्स पाम ऑइलमध्ये नाही तर ऑलिव्ह ऑइलमध्ये बनवल्या जातात असं मला कळलं. त्यानंतर आमच्यासमोर आली ब्राउनी विथ आईस्क्रीम. खरंच खरंच कमाल टेस्ट होती. इथल्या किचनमध्ये स्वच्छता पाळून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम केलं जात होतं. इथला ॲम्बियन्स सुद्धा खूप सुंदर आहे आणि खरंच हे हॉटेल मी रेकमेंड करेन. जर तुम्ही juhu Iskcon टेम्पलला आलात तर नक्की जा. इथे juhu चौपाटीवर अशा प्रकारे छान कृष्ण भजनं चालू होती, त्यात मीही सहभागी झाले.
तर आज आपण आलो होतो जुहूच्या श्री राधा रासबिहारी मंदिरात आणि त्याचप्रमाणे आता नंतर मी juhu चौपाटीला सुद्धा आली होती. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये राधे राधे असं लिहायला विसरू नका आणि अशाच नवनवीन विषयांसहित नवीन नवीन ठिकाणी आपण फिरणार आहोत, त्यामुळे Lalbaugchi Siddhi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.